महापालिकेला गेट नाही, मनसे संतप्त. मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचा इशारा. महापालिकेचं रक्षण करू शकत नसाल तर मनसे तुमच्या विरोधात आवाज उठवणार, राहुल रत्नपारखे यांचा इशारा. Jalna महापालिकेचा कारभार मनमानी होऊन बसलाय. सध्या या महापालिकेला गेट देखील नाही, त्यामुळे महापालिकेतून अनेक साहित्य चोरीला जात आहे. याआधी अनेक महत्त्वाचे साहित्य महापालिकेतून चोरीला गेलंय. त्यामुळं महापालिका आयुक्त जर महापालिकेचं रक्षण करू शकत नसतील तर मग शहराचं काय रक्षण करणार, असा सवाल आज दिनांक 11 रोजी रविवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी केलाय. तुम्ही जर महापालिकेचं रक्षण करू शकत नसाल तर मनसे तुमच्या विरोधात आवाज उठवणार असल्याचा इशारा यांनी देखील दिला आहे. याशिवाय तुम्ही काय फक्त पैसे खायला तिथं बसले आहे का, असा सवाल देखील त्यांनी महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना केलाय. त्यामुळे महापालिका आयुक्त आता तरी झोपेतून जागे होऊन महापालिका गेटला बसवतील अशी अपेक्षा आहे. महापालिकेला गेट नसल्यानं मोकाट कुत्र्यांचाही महापालिका कार्यालयात वावर असून अधिकारी कुत्रे पळवून लावतील की कामं करतील, हा देखील प्रश्न राहुल रत्नपारखे यांनी उपस्थित केला आहे.
एवढी संरक्षण भिंताची एवढी जाळी येथपर्यंत जाळी होती, ही जाळी सुद्धा तुटलेली इथं. इथून काही गेलंय. इथं लाखो करोडाच्या गाड्या महानगरपालिकेच्या इथं लाखो महानगरपालिकेच्या गाड्या इथं सेफ्टी संडास यायचा. हे असं नुसतं यायचं दुर्लक्ष आहे, एवढं भयानक दुर्लक्ष. खरंच महानगरपालिकेचे आयुक्त साहेब, तुम्ही आहे ना नुसतं गाडीतून येतात जातात, इथं तुमचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे असं आमचं तुमच्यावर आरोप आहे. आणि हे दिसतंय, आरोप करायची गरज नाही आम्हाला, हे दिसतंय, हे दिसणारी गोष्ट आहे, हे दिसतंय, दिसतंय हे आम्हाला. आणि महानगरपालिका इतक्या वर्षापासून आम्ही मागेही सांगितलं होतं महानगरपालिकेचा गेट नाहीये. नुसतं नावं टाकून नसते चालत, नुसतं बजेट कसं वापरायचं एवढं तुम्हाला माहित आहे. हे गेट पहा, आज रोजी हे गेट पहा, इथं हे गेट पहा, इतक्या दिवसापासून हे गेट चोरीला गेलेलं आहे. याचे गेटचं तुम्हाला साधं गेट नाही लावतायत तुम्ही, कशाचे म्हणजे आयुक्त बसले कशाला? लोकांना नुसतं बळजबरीच्या गोष्टीमध्ये सस्पेंड करायला बसले की तुम्ही? स्वतःच्या महानगरपालिकेचे लक्ष द्यायला झालेत आणि इथं लोकांना सस्पेंडवर सस्पेंड करायला लागले. जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष Jalna. मागच्या अनेक टायमापासून महानगरपालिकेच्या काही म्हणजे चुका एवढ्या भयानक जालना शहरामध्ये आहे, हातच्या बाहेर. आज महानगरपालिकेच्या मागच्या वेळेसही आम्ही सांगितलं, इथलचं गेट ही चोरीला गेला आहे, तुटलेला आहे, तरी इथं काय महानगरपालिकेचं आयुक्ताचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही आहे. त्यामुळे आज इथं आज रोजी जाळी नाही आहे. इथं महानगरपालिकेला लाखो करोड रुपयाच्या याच्या गाड्या आहे आणि लोकांच्या लाखो करोड रुपयाचे इथं कागदपत्र जमा आहेत, तरी हे महानगरपालिका ह्या गोष्टीकडं, छोट्याशा गोष्टीकडं दुर्लक्ष करून एखादी मोठी इथं घटना घडली, त्याची जिम्मेदारी कोणाची आहे आयुक्त साहेब? म्हणून आमचं तुम्हाला वारंवार असं सांगणं तर अनेक पक्ष असतील, अनेक संघटना असतील, यांनी सगळ्यांनी जवळपास तुम्हाला गेटच्या संदर्भात, या गाड्याच्या संदर्भात इथं घटना घडलेल्या आहेत ना साहेब, मग तुम्ही असं दुर्लक्ष का करता? इतका निष्काळजीपणा तुम्ही का करता? अगर तुम्ही स्वतःच्या महानगरपालिकेची, जालना वाशिवाच्या महानगरपालिकेची तुम्ही देखभाल करू शकत नाही, तुम्ही रक्षण करू शकत नाही, तर तुम्ही काय कामाचे? तुम्ही जालना शहराला काय तुम्ही सांभाळणार? जालना शहराचे तुम्ही एवढं मोठं आयुक्त असूनही तुम्ही काय करायला लागले? नुसतं खायचं काम करायला लागले. म्हणून आमचं तुम्हाला असं म्हणणं आहे, तुम्ही जालना शहराचं <clears throat> सुद्धा लक्ष ठेवू शकत नाही, महानगरपालिकेचं लक्ष ठेवत नाही. एवढी छोटीशी वास्तू आहे ती, या छोटूच्या वास्तूचं अगर तुम्हाला लक्ष ठेवता येत नाही, तर तुम्ही जालना शहराचा काय काय म्हणून विकास करतात? नुसतं तुम्ही खायला इथं बसलेलं आहे का आयुक्त साहेब? म्हणून आमचं वारंवार तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही तत्काळ हे गेट असतील, ह्या इथलच्या जाळ्या असतील, इथलच्या गाड्या असतील, ह्या सगळ्याचं संरक्षण करणं हे महानगरपालिकेचं काम आहे आणि हे तुमचं काम आहे. तुम्ही तुमच्या जिम्मेदारीने झटकू नका. अहो, जे तुम्ही इथं महानगरपालिकेचे जे आमच्या जालनेकरांची ज्या पगार तुम्ही खातात, त्या पगारीला अहो जागा, तुम्ही त्या पगारीला सुद्धा जागत नाही. म्हणून आम्ही तुमच्या ह्या गोष्टीचा तुमचा धिक्कार करतो, निषेध करतो आणि आमच्या म्हणजे सबरचा बांध आता तुटणार आहे. बघा, महाराष्ट्र निर्माण सेना ह्या गोष्टीला वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे. माझं नाव राहुल भवनराव रत्नपारखे, मनसे शहराध्यक्ष, जालना.